मी का उत्तर देऊ अशा व्यक्तीच्या स्टेटमेंट? माणूस आता गेला म्हणजे अजितदादा आता जेमतेम कहा 3 ते 4 दिवस झाले, त्यावर तरी राजकारण करू नका. त्यांच्या आत्म्याला जरा शांती मिळू द्या. सगळे विषय नंतर बोलता येत नाही का? काय घाई लागली तुम्हाला? कुठले तर्क लावताय तुम्ही? काय संबंध आहे अमित शहा साहेबांचा आणि पवार साहेबांच्या पक्षाचा? अहो, त्यांची अवस्था बघा घराची. मी त्यांच्या घरात जाऊन आलो, तेवढे दाखवलं नाही, माणुसकी दाखवली नाही संजय राऊतांनी. अजित दादांच्या घरी जायची किंवा जिथे अंतविधी होत होता तिकडे जायची. मी का उत्तर देऊ अशा व्यक्तीच्या स्टेटमेंट? माणूस.